प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आकाशात उडणाऱ्या विमानाची वाहतूक चक्क मालवाहू ट्रकने होत असल्याचे पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आणि याचा प्रत्यक्ष अनुभव येवलेकरांनी घेतला. म्हणतात ना, कधीकधी दगडाची सुद्धा गरज पडते आणि मान द्यावा लागतो. काल रात्री मनमाड कोपरगाव रस्त्यावर एका मालवाहू ट्रकमध्ये आकाशात उडणारे विमान जात असल्याने बघ्यांनी एकच गर्दी केली. विमान म्हटलं की त्याची जागा आकाशातच असल्याचे भासते. मात्र नेहमी आकाशात राहणाऱ्या विमानालाही वाहून नेण्याची वेळ मालवाहतूक ट्रेलरवर येते, असे आगळेवेगळे दृश्य दिसले ते येवला मनमाड महामार्गावर. कुणाचे ओझे कुणाच्या खांद्यावर असे म्हटले जाते. एरवी विमानातून मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक होते, मात्र हेच विमान एका मालवाहतूक कंटेनरच्या माध्यमातून घेऊन जात असल्याचे दृश्य पाहिल्याने सुरुवातीला अनेकांना आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना आणि मग काय, एकच चर्चा सुरू झाली. कोणी किती हवेत असले तरी त्याला एक ना एक दिवस जमिनीवर यावेच लागते, हा संदेश देखील या विमान वाहतुकीने दिल्याची चर्चा यावेळी उपस्थितांमध्ये गमतीने सुरू झाली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.